आज मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एक शब्बाथ दिवशी शेतामधून जात असताना त्याचे शिष्य वाटेने कणसे मोडू लागले. तेव्हा परुशी त्याला म्हणाले, पहा, शब्बाथ दिवशी करू नये ते हे काय करतात? तो त्यांना म्हणाला, दाविदाला गरज पडली, म्हणजे त्याला आणि त्याच्याबरोबर असलेल्यांना भूक लागली तेव्हा त्याने काय केले? अब्याथार प्रमुख याजक असता तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि याजकांशिवाय कोणीही खाऊ नयेत त्या समर्पित भाकरी त्याने कशा खाल्ल्या आणि आपल्याबरोबर असलेल्यांनाही कशा खावयास दिले हे तुम्ही कधी वाचले नाही काय? आणखीन तो त्यांना म्हणाला, शब्बाथ मनुष्यासाठी केलेला आहे, मनुष्य शब्बाथासाठी केलेला नाही. म्हणून मनुष्याचा पुत्र शब्बाथाचाही प्रभू आहे. चिंतन. आज्ञेचा हेतू शोधणे फारच महत्त्वाचे व सुज्ञतेचे लक्षण असते. धार्मिक नेत्यांनी हा मुद्दा प्रभू येशूकडे आणला. शब्बाथाची आठवण सातव्या दिवशी नियमकर्त्या परमेश्वराने विश्रांती घेतली. ही विश्रांती आपणा माणसांनी व्याख्या करतो तशी नव्हती. शब्बाथ हा परमेश्वराने आपणावर केलेल्या देणग्यांचा वर्षाव आठवून त्यावर चिंतन करून तो दिवस फक्त परमेश्वराच्या कार्याची, प्रेमाची, प्रतिष्ठेची आठवण करून त्याची स्तुती आणि गौरव करण्याचा दिवस. परमेश्वर निर्मितीचा इतिहास जमा झालेली कथा नाही. निर्मिती डायनॅमिक प्रोसेस आहे. आपणा सर्वांना घेऊन सर्वांच्या सहकार्याने जगाची निर्मिती प्रक्रिया चालूच आहे. शब्बाथ हा सत्याची आठवण करून आपल्या सक्रिय सहभागितेत देवाच्या निर्मितीत सामील होण्यासाठी हे प्रत्येक शब्बाथ दिवशी चिंतन व प्रार्थना. फक्त चराचर सृष्टीची निर्मिती झाली तो दिवसच नव्हे, तर माणसाला पापातून सोडविण्यासाठी प्रभू ख्रिस्ताने देवपुत्राने दिलेले बलिदान हा दिवस साजरा करण्याचा दिवस. परमेश्वराने मानवाला त्याच्या रूपाप्रमाणे व प्रतिमेत निर्माण केले. देव करतो त्याचे अनुकरण करण्यातच खरी देवाची स्तुती व गौरव होतो. अर्थात दिवस असा घालवण्याने खरे समाधान, आनंद मिळून जीवन तरतरीत बनते. येणारा कामकाज करणारा आठवडा खूप प्रसन्नतेत माणूस जगू शकतो. माणसांची गरज प्राधान्याने कष्टाने बघणारा परमेश्वर असतो.
तसेच माणसाने स्वतःच्या व शेजाऱ्यांच्या गरजांना प्राधान्य देण्याचा दिवस. प्रभू येशू हे सगळे स्पष्ट करून देतात. परमेश्वराने अनुकरण करा, तुम्हाला समाधान वाटेल. करुणा सर्वात मोठी अतिउच्च गरज आहे. करुणेच्या ओलाव्याशिवाय जीवन नाही, धर्माला अर्थ नाही. जर परमेश्वराला प्रभू ख्रिस्तात प्रकट झालेल्या आपण जाणून घेतले तर माणसांना तो स्वतः कोण आहे हे कळायला लागेल. प्रभू ख्रिस्त जीवनाची भाकर आहे. अर्थ ही माणसांची सर्वात मोठी गरज आहे. प्रभू जीवनाची भाकर आहे, जी स्वर्गीय भाकर आपली फक्त भूक गमवत नाही तर आपल्याला खरी तृप्ती आणते. ती स्वर्गीय भाकर शब्बाथाच्या दिवशी रविवारी प्रथम स्वीकारा. इतर सर्व गरजा काय हे कळून येईल व आपले जीवन खऱ्या अर्थाने अर्थपूर्ण, समृद्ध, समाधानी व सुखी बनेल.